Yeola तालुक्यातील खिर्डीसाठे बंधाऱ्यातून शेकडोने अनधिकृत डोंगळे तथा इलेक्ट्रिक मोटार टाकून पाण्याचा प्रचंड उपसा. जलसंपदा व महावितरण विभागाचे मिळभगतमुळे दुर्लक्ष. खिर्डीसाठे व पिंपळखुटे येथील लोक 600 ते 700 डोंगळे टाकून मोटारने पाणी उपसा करत आहे. जलसंपदा विभाग अधिकाऱ्यांशी मिलीभगत आहे का? ज्या गावांचे संबंधित बांधाऱ्यातून रोटेशन असताना पाणी जाऊ दिले नाही, किंबहुना पाणी सोडल्यावर गेटचे चाक गायब केले, त्यांच्यावर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली होती. फेब्रुवारी 28 पर्यंत खिर्डीसाठे व पिंपळखुटे उचल पाणी परवानगी असताना सुद्धा व ज्या गावांचे रोटेशन असताना MSCB व जलसंपदाच्या आशीर्वादाने 600 ते 700 कनेक्शन आकडे टाकून अनाधिकृत मोटर्स आजरोजी चालवले जात आहे. हा सर्व प्रकार कोणाच्या आशीर्वादाने सुरू आहे ते पाहणे गरजेचे आहे. तसेच जलसंपदा व MSCB मिलीभगत आहे का व त्यावर काय कारवाई करेल हे बघावे लागेल. प्रतिनिधी सचिन वखारे, Yeola.